लखीमपूर खिरी शेतकरी हत्याकांडाचे निषेधार्थ किसान कामगार मजुरांचे आंदोलन. संयुक्त किसान मोर्चा, संयुक्त कामगार संघटना कृती समितीचा पुढाकार. अमरावतीत शेतकरी विरोधी तीन कृषी कायद्याचा विरोध करीत एम एस पीच्या कायद्याची मागणी करीत लाखो शेतकरी आंदोलकांनी दिल्लीच्या सर्व सीमांवर तब्बल तीनशे शहाऐंशी दिवस ठिय्या दिला होता. आंदोलनादरम्यान लखीमपूर खिरी सीमेवर शेतकरी आंदोलकांवर भाजप मंत्री अक्षय मिश्रा यांच्या मुलाने वाहन चालविले, त्यांना चिरडले. आठ शेतकरी शहीद झाले. त्यांचे निषेधार्थ संयुक्त किसान मोर्चा व संयुक्त कामगार संघटना कृषी समितीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले. कृषीमाल खरेदी केंद्रे सुरू करावी, सोयाबीनला किमान सात हजार रुपये भाव द्यावा, तालुका स्तरावर शासकीय खरेदी केंद्रे सुरू करावी, संत्र्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी, मोर्शी वरुड भागात संत्रा प्रक्रिया उद्योग शासकीय प्रोत्साहनाने सुरू करावा, कांद्याला किमान पाच हजार रुपये भाव जाहीर करावा आणि प्रक्रिया उद्योग सुरू करावे, अमरावती जिल्ह्याचा अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्याच्या यादीत समावेश करावा, अशा विविध मागण्या या आंदोलनादरम्यान करण्यात आल्या.
आम्ही या कायद्यांच्या विरोधात शेतकऱ्यांच्या हिताचे धोरणं सरकारने राबवावे याकरता म्हणून आजचं हे आमचं धरणे आंदोलन आहे. ते म्हणजे स्वामीनाथन आयोग जो यांनी सुप्रीम कोर्टामध्ये म्हटलं आहे की आम्ही तो लागू करत नाही, परंतु अनेकदा आश्वासनं दिलेली आहेत. स्वामीनाथन आयोग त्याच्या शिफारसी शासनाने लागू कराव्यात. आणि शेतीविषयक जे धोरणं आहेत, जे बजेटमध्ये आमची अजून एक मागणी अशी आहे की या देशामध्ये दोन स्वतंत्र बजेट असावेत. एक म्हणजे सर्वसामान्य बजेट आणि दुसरं शेती. पंच्याहत्तर टक्के जर अर्थव्यवस्था शेतीवर अवलंबून असेल तर शेतीविषयक एक स्वतंत्र बजेट या पार्लमेंटमध्ये दरवर्षी सादर व्हायला पाहिजे. आणि जे शेतीवर आधारित जे वर्ग आहे, घटक आहेत, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांनासुद्धा पेन्शनच्या रूपाने, शेतकऱ्यांनासुद्धा कायम पेन्शनच्या रूपाने एक धोरण शासनाने निश्चित केलं पाहिजे, ते मंजूर केलं पाहिजे. याकरता म्हणून आजचा हा धरणे कार्यक्रम आमचा या ठिकाणी आम्ही राबवतो आहे. आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारपर्यंत आमचा हा बुलंद आवाज आपण त्यांच्यापर्यंत पोहोचावा. आपण आमची दखल घेतली, आमचं निवेदन स्वीकारलं, त्याबद्दल धन्यवाद.